नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी कोथिंबीर वडी बनवणार आहे. त्यासाठी एक पेंडी कोथिंबीर बघा मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि त्यासाठी एक वाटी बेसन घेतले, थोड्याशा हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलाय. तर हिरव्या मिरच्या आणि लसूण आपल्याला अगोदर बारीक करून घ्यायचा आहे. तर बघा अशी मिरची मी बारीक करून घेतली. तर ही कोथिंबीर आपल्याला अगोदर धुवून घ्यायची आहे. तर आता पावसाळा सुरू असल्यामुळे बघा जरा कोथिंबीरला ही माती येते, म्हणून आपण कोथिंबीर धुवून घ्यायची अगोदर घेतानाच. मी कोथिंबीर छान अशी धुवून घेतलेली आहे. तर ही एक वाटी बेसन मी चाळून घेतलेलं आहे, ती पण ह्यात टाकून घेते. आपल्याला ह्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे, तर एवढं मीठ मी टाकून घेते. थोडीशी हळद टाकणार आहे मी, अर्धा चमचा. आणि जे आपण मिरची आणि लसूण बारीक केलेलं आहे ती सगळं ह्यात टाकून घेते. तर ह्यात मी ओवा नीट करून घेतलेला आहे, ती ओवा पण टाकून घेते आणि आता सगळं मिक्स करून घेते. तर एक वाटी बेसन मी ह्यात टाकून मिक्स करून घेतले. तर ह्यात मी पाणी ओतलेलं नाही, थोडासा सोडा टाकते, म्हणजे जेवढी 2 बोटावर चिमट बसेल तेवढाच टाकायचा, जास्त टाकायचा नाही. तर मला बेसन कमी दिसते अजून, तर मी आणखी एक वाटी घेतलंय. तर लागेल तसं पीठ ओतणार आहे मी. अर्धी वाटी घेते अगोदर, अर्धी वाटी टाकून मिक्स करून घेते. तर ते अर्धी वाटी पीठ पण ह्यात मिक्स झालेलं आहे. तर आता जी राहिलेलं पीठ आहे ती पण मी ह्यात टाकून घेणार आहे बघा. तर एक पेंडी कोथिंबीरसाठी आपल्याला 2 वाट्या बेसन लागलेलं आहे. तर बघा आतापर्यंत तर मी ह्यात पाणी ओतलेलं नाही, पण थोडंसं बेसन शिल्लक आहे म्हणून एक चमच्याभरच पाणी मी ह्यात ओतणार आहे, नाहीतर पाण्याची गरज जास्त लागत नाही. तर बघा एवढंच पाणी मी थोडंसंच ओतून घेणार आहे ही बेसन खालचं मिक्स होण्यासाठी, नाहीतर आतापर्यंत मी पाणी काहीच ओतलं नाही, पण कोथिंबीर धुतल्यामुळं आपल्याला पाण्याची गरज लागली नाही. तर बघा असा मी गोळा तिंबून घेतलेला आहे. तर आता ह्याचं निम्म केलंय पीठ, मी 2 गोळं केले. तर आपल्याला छान असं वडी कापण्यासाठी हे करायचं. थोडंसं बेसन घेतले मी हाताला, म्हणजे चिटकणार नाही त्यासाठी. ह्याच्यावर थोडं तीळ लावणार आहे मी.
थोडंसं बेसन टाकले अगोदर. आता ह्याच्यावर थोडंसं तीळ टाकणार आहे. टाक भरपूर. आणि हे मी गॅसवर पातेलं ठेवलंय, त्याच्यात खाली पाणी ठेवलेलं आहे बघा. पाणी पण उकळत आलेलं आहे. आणि वरच्या जी जाळी मोदक उकडायची त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर बघा हे अशा प्रकारे आता मी उकडून घेणार आहे. तर 5 मिनिटं असाच गॅस चालू ठेवणार आहे. त्याच्यावर एक ताट झाकायचं आपल्याला आणि 5 मिनिटं उकडून घ्यायचं आहे. तर मी 5 मिनिटं असेच ठेवलेल्या वड्या. तर अशा पद्धतीने मी वड्या कट करून घेतल्या त्या बघा. तर आता मी ह्याला तळून घेणार आहे. तर गॅसवर मी तेल ठेवलेलं आहे. तर तेल आपलं छान तापलेलं आहे. तर मी ह्यात एक एक वड्या सोडून घेते. ही थोड्या तेलावर तव्यात फ्राय केल्या तरी पण जमतंय बघा. आणि जर कडक खायचे असेल तर असं तेल ओतून तळून घ्या. तर बघा अशा कडक मी वड्या तळून घेतल्या त्या. तर आता राहिलेल्या वड्या पण मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तर बघा अशा प्रकारे मी सगळ्या कोथिंबीर वड्या बनवून घेतल्या त्या आणि कडक एकदम कडक अशा बनवल्या त्या. जसा आपला टोस्टचा आकार असतो का तशाच पद्धतीने मी कोथिंबीर वडी बनवून घेतली आणि 4-8 दिवस राहते आरामशीर, काही सुद्धा होत नाही. तुम्हीही अशा पद्धतीने बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.